पण हे काय?
R rabbit.
दाखव परी.
पप्पा, ती दाखवते तुम्हाला. सांग, पहिलं पेज ओपन करा.
ती सगळं दाखव.
ए.
हे काय?
A B.
बी कुठे? हा.
C.
अरे, सी आहे तो.
D E.
थांबा हो, थांबा, हळू घ्या.
F G.
Apple कुठे? ऍपल.
ऍपल दाखव.
ऍपल.
कळतं हिला.
सगळं दाखवते ती.
पायनॅपल.
दाखव त्याला, बोलून दाखव.
पायनॅपल.
ऍपल हा.
वॉटरमेलन.
हा.
हे काय आहे?
कोणतरी बावला हो.
ए, तुझ्या बाबाला तर शिकव हा का?
येते.
बाबा.
आपण सेल घालली ग.
हा, लेडीज होती, यंग लेडीज होती.
खुश झाली आहे. बाबा पाहिजे.
कसली नि काय?
बाबा पाहिजे. खुश झाली. आले आले बाबांना भेटून भेटते आहे. बाबा पाहिजे, मी नको.
नो.
सगळ्यांना सांगते, बाबांकडे जाणार, बाबांकडे जाणार. मला पाय लावते आणि बाबांकडे बसते. ती बाबांची आहे, आईची नाही.
कोणाची बा?
आईची नाही ती.
कोणाची?
बाबांची. ए बाबा माझे आहेत, तुझे आहेत, माझे आहेत.
अले अले.
ऐका ऐका, हा थांबा थांब. बाबा माझे.
हात काढ.
हा.
ते ते घे तुला.
अक्षय माझे आहे.
हम्म.
बाबा तुझे.
हो.
नाही, माझे.
नो.
बाबा पाहिजे तुला?
तिकडे तिकडे घे.
ए? नाही नाही, लबाड आहे, लबाड आहे. माझे आहेत ते पप्पा.
नाही.
बाबा माझे.
नो.
तुझे आहेत. उठ बाबांकडची उठ. पप्पांना घेऊ?
हा.
पप्पा माझ्या बरोबर.
घे घे, तुला घे घे.
तुला बाबांची आठवण येते?
हम्म.
बाबांची आठवण येते?
हम्म.
येते गावाला? गावाला येते काय?
कोको केले.
कुकू आहे गावाला.
मरू दे अभ्यास बिभ्यास, चल कोंबडी बाळा आणि दर रविवारी जा.
काय सांगताय?
कोंड्या एक टेम्पो घेऊन देते, चालूक शिक आणि कोंबड्याने उतरव.
बेटा?
शाळेत जाणार ना?
असं.
शाळेत जाणार ही बॅग घेऊन.
कोणी आणली स्कूल बॅग? कोणी आणली? मम्मीने? मम्मीने आणली?
हा.
छान आहे ग. ए आई, कशी घालायची ते पण दाखव. सगळं दाखवायला पाहिजे आणलेल्या वस्तू.
अशी पाठीत लावायची आजी आणि शाळेत जाणार आहे बघ.
काय मोठी शाळेत जाणारी. आता आता
डॉक्टरचं राहिला.
हा, डॉक्टर कडे तपासायचं आहे ना?
हा, status.
आईला तपास, आईला तपास असं.
अरे बापरे.
धग, धग, धग.
सगळं दाखवायला पाहिजे. किती आकडशील आधी.
पण तू माझ्याकडे का नाही येत? आईला नको. तू माझ्याकडे का नाही येत?
हो चालू हा.
हो, चालूच दिलेले नाही.
हा धर आईला तपास.
थांबा थांबा, ती बघा काय करते.
आईला तपास. हे घे. आईला तपास. तपास आईला.
लागा लागत हो, ते लागतं ते.
तपास आईला. आईला तपास. हा असं हे घे. बघ आईची छाती बघ. धर पकड. पकड, तिथेच पकड. हा जीभ दाखवा म्हणून सांग. जीभ दाखवा. जीभ. हा तुम्हाला इंजेक्शन द्यावं लागेल सांग. इंजेक्शन द्यावं लागेल.
डॉक्टर ग माझं वासरू. तू माझ्याकडे का नाही येस?
अशी नाडी बघ. अशी नाडी बघायची इथे. अशी नाडी अशी बघायची.
ते नाही कळत तिला हो नाडी बिडी.
इथे बीपी चेक करायचा.
काल माका औषधं दिल्यान बाबा ह्याच्यावर.
होय.
काकाने आणलं काय आकडशील किती कशी उभी, कशी तेच सांगते, कशी उभी राहिली आहे मोठ्या माणसासारखी.
राहिले बघ कशी.
बाबू कोणी आणलं? बाबू कोणी आणला? कोणी आणला बा? दाखव कसं कसं चालू करायचं.
नाही नाही, बंद आहे ते. सारखा आवाज येत होता म्हणून मी सेल उलटी घालून ठेवलंय.
हम्म.
कर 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 कर.
छान आहे ग.
काय काढ.
तर सकाळी अचानक भयानक आले सकाळी 5:30ला आणि तिला वाटलं मला माहिती नाही.
<laughs>
नेहमी ती जेव्हा येते मुंबईला तेव्हा मला ती सांगते, म्हणजे फोन करते कमसे कम, बाबा मी निघते आज, आणि 2-3 फोन करते, पण ती यावेळी तिने फोन केले नाही, सरप्राईज दिला.
हा, अचानक आली, सरप्राईज दिला तुला. <laughs> हा,
हां काय म्हणते?
सरप्राईज दिला तिला.
पण आम्हाला माहिती होतं तू निघणार आहेस ते, आम्ही पण तुला फोन नाही केला, बोललो ठीक आहे येऊ दे.
<laughs> घेऊ दे मजा, तू पण मजा घेत होता आमची.
<laughs> होय, मी पण मजा घेतो तुमची.
हा, ठीक आहे
हो गे बाय, थांब. हे बघ.
ठीक आहे.
हे घे. हे म्याव तुम नाही
बाबा बाबा बाबा.
मग आई कशी वाटते मुंबई?
तुझ्या बघत राहते.
मुंबई जरा बरी वाटते, 2 दिवसासाठी मुंबई बरी आहे.
घेऊ काय? हा मत्ती
हां
हा,
खाऊ नको तू, मग दाखवतो तुला.
जास्त दिवस नको मुंबई.
थांब.
नाही,
हे बघ, हे बघ, हे बघ.
ते काढ इकडे.
मत्ती मत्ती काय खायला नको तुला.
माझी गावी थंडी आहे.
भरपूर थंडी आहे.
आणि भाताचे काय अपडेट?
भात या वर्षी काय जास्त नाही पिकला, पावसाने वाट लावून टाकली भाताची.
नाही, नुकसान म्हणजे आपलं नाही, सगळ्यांचंच शेतकऱ्यांचं नुकसान.
नुकसान नुकसान सगळ्यांचंच, हो सगळ्यांचंच नुकसान झालं.
बरं, आणि कसं वाटतं थंडीमध्ये?
हां.
म्हणजे किती वाजता पडते थंडी जास्त?
थंडीमध्ये मला थंडी संध्याकाळी 5 वाजले का चालू होते गावी थंडी, सकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत असते थंडी.
हां, तर आज बुधवार असल्यामुळे आईसाठी घेऊन आलो, तिला आवडतं, त्यांच्यासाठी मटण.
मटण आणि बाई मामाला बोलवलंय.
हां काय आमंत्रण दिलंय.
हा सॉरी, जेवणासाठी आमंत्रण दिलंय.
बरं, मामा येईल आता. आणि त्यानंतर आता ही आई बनवते आमचं मटण. मी तर खात नाही, बाकी सगळे खातात.
हा.
आणि मग आधी चिकन खावा, एन्जॉय करा.
हम्म. इकडे घे. ते काढ.
मत्ती.
इकडे.
मत्ती काय खायला नको तुला?
तिला किती घाबरते.
आली.
हा, काय केलाय?
टिकल्या.
आई, कोणाच्या?
हा?
तुझ्या तुझ्या.
आता का लाडू?
हे बघ.
काय परी?
ते बाबा आलेत ना, जाम लाडावली आहे ती.
हे खूप आहेत ना म्हणते, एवढ्या कधी लावणार तू?
बाकी काही नाही.
हा, त्यापेक्षा मीच लावून घेते.
चल तिकडे, कमी करते.
<laughs> एवढं लावायला नाही जमणार तुला.
हा.
करशील परत हे?
No no no, sorry,
Sorry.
you may go now. Go now सांग. You may go now. Ready to lunch.
Pari Pari Pari, कुर्ल्याला.
वा वा, ready no Kurla, ready to lunch, ready to lunch.
बघ काय म्हणते सोनाली तुला. काय ग, कुर्ल्याला जा म्हणते डायरेक्ट.
तुमच्या दोघांना पाठवून कुर्ल्याला.
डायरेक्ट म्हणते सगळ्यांसमोर कुर्ल्याला जा. काय ग, जाणार आहेस?
तुम्हाला पाठवणार, तुम्हाला आणि तिला.
मी चाललो. हे बघ यांच्या बरोबर गावी.
बॅग तयार आता.
हा, तू मग कुर्ल्याला जाणार आहेस?
ह्याची पण आहे.
काय तू शाळेत जायचं म्हणते?
हो, स्कूलला जाणार आहे, स्कूलला जाणार आहे
उद्या बोलायचं, भूत नाही.
तू. तू शाळेत जातलं काय? कधी जातलं? आता ताबडतोब निघतलं काय? हो, होय गे बाय. वासरू माझ्या शाळेत चालला गे बाय. जा.
पप्पा, मी आणि अनिकेत म्हणायचो शाळेत जाऊया म्हणून.
चिरायमध्ये लपून ठेवायचा दप्तर. कोण जाता? मम्मीला सांग बाय. बाबा सोडायला जातात म्हणून सांग.
बाबा येतोय.
बाबा शाळेत.
बाय. तर मंडळी, आई बाप्पा आले आणि घर असं भरल्यासारखं वाटतंय आणि जरा बरं वाटतं. आणि लगेच त्यांचं लगेच सुरू झालं, गावी जायचं आहे, कोंबड्या आहेत वगैरे. मी बोललो जरा थांबा ना, तुम्ही आल्यानंतर घर पण भरलं वाटतं, जरा बरं पण वाटतं. आणि लगेच म्हणतात जरा आता जायला पाहिजे, 2 दिवस काम आहे तिकडे. अरे बोलो आता तर काम करून आलात ना तुम्ही शेतीची वगैरे. नंतर म्हणतात कोंबड्या आहेत. काय नाही काय त्यांच्याकडे आहेत उत्तर. आणि तुम्ही त्यांना सांगा इथं राहायला पाहिजे का नाही आमच्याबरोबर. म्हणजे कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं ना ते, म्हणजे कमेंट ते तुमच्या बघतील तरी आणि त्यांना थोडं कळेल तरी बाबा आमच्याकडे पण राहायला पाहिजे.
आणि तुम्हीच सांगा काय ते आता कमेंट बॉक्समध्ये.
बाबा माझ्या.
काय म्हणते? पप्पा माझे, बाबा माझा.
अक्षय घे तुला.
अक्षय माझा.
घे घे तुला.
मग तुला कोण बघणार?
बाबा.
बाबा बघणार तुला. आणि खायला काय घालणार बाबा?
कोको.
कोको कापून घालणार? रोज खाल कोको कापून.
आणि मसाला बनवणार बाबा, सुरेखा मसाले. हा, तू खा, ते आम्ही खाऊ. तुझ्या तू इथं राहा.
मग जाऊ दे ना, मी अक्षय, अक्षय माझा आहे.
घे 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 तुला. आम्ही जातो.
कुठे जाता? कुठे?
आम्ही गावाला.
काय नाही गावाला.
कोकू कोकू.
आम्हा
गावाला जाते.
हा.
आणि खाणार काय तू?
मसाला, सुरेखा मसाले.
शी, तिखट.
खाऊ आम्ही.
खा खा खा.
आणि कोको खाणार, रस्सा.
दादा अक्षू, आपण हॉटेलात जाऊया.
जावा जावा.
जाऊ आम्ही.
आम्ही हॉटेलात जेवणार.
छे, आम्हाला नाही आवडत.
आम्ही हॉटेलात जेवणार.
आम्हाला कोकूचे मटण. श्या, कोकूचे मटण. कोको रोज घालते.
सांभाळतेस का अंडी खायला?
कोको रोज घालते.
हो, अशी बोलते.
हो.
मी जाते, बाबांना पण घेऊन जाणार आहे.
नो.
तुझ्या हा
माझ्या बाबा.
तुझे बाबा.
हा. मी घेऊन ही घेऊन जाणार.
मी घेऊन जाणार आहे. तू घेऊन जाणार? कुठे नेणार?
जेवायला.
हॉटेलात. हॉटेलात जाणार आहे जेवायला बाबांना घेऊन.
डॉक्टर होणार.
बाबांकडे पैसे आहेत का हॉटेलात जायला?
आई आमची, माझी नात डॉक्टर आहे ना. डॉक्टर आहे ही.
हं? पैसे आणले?
हा.
कुठे झाड घातली?
इंजेक्शन दिला.
कोणी दिले तुला पैसे?
इंजेक्शन देऊन पैसे आणले.
हो, पैसे आहेत जेवायला हॉटेलात जायला?
आहे.
हाय, मग जाऊन जेवण.
बाबांकडे आहे.
काय आई? हा?
बाबांकडे आहे.
लय हुशार आहे. बाबांकडे आहे, बाबांकडे काय नाही, माझ्याकडे पैसे आहेत. हे बघ, पाकिट तर माझ्याकडे आहे. काय नाही, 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 आमच्याकडे नाही यायचं.
आई दे, आई दे, आई दे, आई दे, आई दे, आई दे, पॉकेट दे, पॉकेट दे.
जा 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 जा, आमच्याकडे नाही. इकडे बाबा आणि तू लाबाड आहेस गुढी गुढी बाय माझं.
हे घे, हे घे, धर. पाहिजे नको मला दे. हे घे, धर.
मामा आले, मामा कधी आले?
अरे खाऊ आणलाय बघ.
अरे हा.
अरे
तर मंडळी, ह्या साईडला दोघांचं खूप शक्ती प्रदर्शन चालू आहे आणि वड्याचं काम जोरदार चालू आहे.
वडे करते.
पप्पा तिकडे वडे तळतात, आई इकडे वडे थापते. काय?
माझा भाव आलाय, त्यांनी आज जेवण केलं.
बरं.
तुझे मामा आले.
तर आज बरेच दिवसांनी आपल्या आईच्या हातचं चिकन हो आणि वडे, आणि इकडे सोनाली मला देते, म्हणजे थोडी घाईत होते.
खायला मिळालं. सोन्याची पाय काढ नको रे बाबा, तू काय काढ नको, तुझं काय ते बोल.
मग माहिती नाही कंप्लीट केलेली ना आई तुझ्याकडे?
कसली?
मगाशी काय सांगत होती ना?
हो, सांग ना.
बरं, तर आता जेवूया आपण फटाफट. आणि कलर तर एक नंबरच झालेला आहे. या साईडला पण लिंबू कांदा एक नंबर. जेवायला
माया लावेल लगेच. है ना बा, लगेच माया लावेल. आता आम्ही चाललो, मी जाणार आता.
होय.
नो नो म्हणे, नो नो नो.
आजी बरोबर जाणार तू?
एक नंबर झालाय.
आजीवर जाणार?
आई बरोबर, आई आई
बरं दिसत नाही.
आईवर जाणार तू? आई बरोबर? होय,
आई बरोबर, बाबांबरोबर विचार.
होय, आईवर जाणार.
बाबांबरोबर बघितलं, बाबांबरोबर.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर आणि उशीर. Bye bye.